सज्जन हो, नमस्कार. Mukti Keertan Mala D B Satawalekar या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण हे चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. आपल्या सूचना, प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. या चॅनलवरून अनेक नारदीय कीर्तनं, चांगले चांगले लेख, जुन्या कविता, जुनी गाणी, वाद्यसंगीत असे वेगवेगळे प्रकार सादर होत असतात. सध्या आपण साने गुरूजी यांच्या भारतीय संस्कृती या ग्रंथातल्या लेखांचं अभिवाचन ऐकत आहोत. पहिल्या दिवशी आपण मूर्तिपूजा ऐकली, अहिंसा ऐकली, प्रतीक या विषयावरचा लेख वाचला. आज आपण ऐकणार आहात अद्वैताचं अधिष्ठान. विषय आहे अद्वैताचं अधिष्ठान आणि लेखक आहेत साने गुरूजी. आरंभ करूया. भारतीय संस्कृतीत सर्वत्र अद्वैताचा आवाज घुमून राहिलेला आहे. भारतीय संस्कृतीला अद्वैताचा मंगल असा वास येत आहे. हिंदुस्थानच्या उत्तरेस ज्याप्रमाणे उत्तुंग गौरीशंकर शिखर उभं आहे, <clears throat> त्याचप्रमाणे इथल्या संस्कृतीच्या पाठीशी सुद्धा उत्तुंग आणि भव्य असं अद्वैत दर्शन आहे. <clears throat> कैलासावर बसून ज्ञानमय भगवान शंकर अद्वैताचा डमरू अनादिकालापासून वाजवत आहेत. शिवाजवळ शक्ती असणारच, सत्याजवळच सामर्थ्य असणार, प्रेमाजवळच पराक्रम असणार. अद्वैत म्हणजे शिवत्व, अद्वैत म्हणजे निर्भयता आणि या संसारात अद्वैताचा संदेशच सुखसागराची निर्मिती करू शकेल. भारतीय ऋषींनी ही महान वस्तू ओळखली. अद्वैताचा मंत्र त्यांनी जगाला दिला. या मंत्रा इतका पवित्र मंत्र दुसरा कोणताही नाही. जगात दुजाभाव असणं म्हणजे दुःख असणं आणि समभाव म्हणजे सुख असणं.
सुखासाठी धडपडणाऱ्या मानवानं अद्वैताची कास धरल्याशिवाय तरणोपाय नाही. ऋषी कळकळीनं सांगत आहेत की ज्याच्या ज्याच्याबद्दल तुला दुजाभाव वाटत असेल त्याच्या त्याच्याजवळ जा, त्याला प्रेमानं मिठी मार. सहनाववतु सहनौ भुनक्तु सह वीर्यंकरवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. <clears throat> Om Shanti Shanti Shanti. या थोर मंत्राचा खोल अर्थ काय असावा? हा मंत्र आपण एके ठिकाणीच म्हणायचा नाही. <clears throat> हा मंत्र सर्वत्र उच्चारायचा आहे आणि तदनुरूप वागायचं आहे. <clears throat> केवळ गुरु शिष्यापुरता हा मंत्र नाही. <clears throat> ब्राह्मणांना ब्राह्मणेतरांबद्दल आणि ब्राह्मणेतरांना ब्राह्मणाबद्दल दुजाभाव वाटत आहे का? येऊ देत ते एका ठिकाणी आणि म्हणू देत हा मंत्र. स्पृश्य अस्पृश्य परस्परांपासून दूर आहेत का? येऊ देत त्यांना जवळजवळ, उच्चारू देत हा मंत्र. हिंदू मुसलमान परस्परांना पाण्यात पाहत आहेत का? येऊ देत ते जवळ, हातात हात घेऊन उच्चारू देत हा मंत्र. गुजरातमधले आणि महाराष्ट्रातले लोक एकमेकांचा द्वेष करतायत का? येऊ देत त्यांना जवळ आणि उच्चारू देत हा मंत्र. ज्यांना एकमेकांबद्दल दुजाभाव वाटत नाही त्यांच्यासाठी हा मंत्र नाहीच. दुजाभाव दूर करण्यासाठी हा मंत्र आहे. जगात सर्वत्र दिसून येणाऱ्या दुजाभावाचा अंधार दूर करण्यासाठी म्हणून ऋषीनं हा महान दीप दिला आहे, दिवा दिला आहे. हा दीप हातात घेऊन आपण बघूया, आपले व्यवहार करूया आणि आनंद प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. अद्वैत म्हणजे काय? माझ्यासारखाच दुसरा आहे ही भावना. समर्थांनी सगळं अद्वैत तत्त्वज्ञान माझ्या मते एका ओवीत सांगून ठेवलं. एका ओवीत अद्वैताचं प्रत्यक्ष व्यावहारिक स्वरूप त्यात त्यांनी शिकवलं आहे. आपणासी चिमोटा घेतला, आपणासी चिमोटा घेतला, तेणे जीव कासावीस झाला. आपणासी चिमोटा घेतला तेणे जीव कासावीस झाला, आपणावरून दुसऱ्याला ओळखीत जावे.
मला कोणी मारलं, मला दुःख होतं, मला अन्न पाणी मिळालं नाही तर माझे प्राण कंठात येतात. माझा कोणी अपमान केला तर मेल्याहून मेल्याप्रमाणे मला होतं. मला ज्ञान मिळालं नाही तर मला लाज वाटते आणि माझ्याप्रमाणेच दुसऱ्याचं असं होत असेल. मला मन आहे, बुद्धी आहे, हृदय आहे <coughs> व दुसऱ्याला सुद्धा ती आहेत. मला माझा विकास व्हावा अशी माझी इच्छा आहे, तशीच ती दुसऱ्याला सुद्धा आहे. <coughs> आणि माझी मान वर असावी तशीच दुसऱ्याची सुद्धा असणं योग्य आहे. थोडक्यात आपणाला येणाऱ्या सुखदुःखांच्या अनुभवावरून दुसऱ्याच्या सुखदुःखांच्या कल्पना येणं म्हणजेच एक प्रकारचं अद्वैत. मला ज्या गोष्टीने दुःख होतं त्या गोष्टी दुसऱ्याच्या बाबतीत मी करणार नाही, हा यापासून <clears throat> मनाला बोध मिळायला हवा. मला ज्या गोष्टीने आनंद होतो त्या दुसऱ्यालासुद्धा लाभाव्यात अशी मी खटपट करीन, असंही माझं अद्वैत मला सांगतं. अद्वैत म्हणजे अमूर्त कल्पना नव्हे, अद्वैत म्हणजे प्रत्यक्ष व्यवहार, अद्वैत म्हणजे चर्चा नव्हे, <clears throat> अद्वैत म्हणजे अनुभूती. <clears throat> ऋषी केवळ अद्वैताच्या कल्पनेत रमलेले नाहीत. सगळ्या जगताबरोबर सगळ्या चराचराशी ते एकरूप झाले. रुद्रसूक्त लिहिणारा ऋषी मानवांना काय काय लागेल त्याची काळजी वाहत आहे. सगळ्या मानवजातीच्या गरजा <clears throat> जणू त्याला स्वतःच्या वाटत आहेत. शरीराच्या, मनाच्या, बुद्धीच्या भुका तो अनुभवत आहे. घृतंच मे मधुच मे गोधूमाश्च मे <coughs> सुखंच मे शयनंच मे ह्रीश्च मे श्रीश्च मे धीश्च मे धिषणाश्च मे. मला तूप हवं, मध हवा, गहू हवेत, सुख हवं, अंथरूण पांघरूण हवं, विनय हवा, संपत्ती हवी, बुद्धी हवी, धारणा हवी, मला सगळं काही हवं. तो ऋषी हे स्वतःसाठी नाही मागत, तो जगदाकार झाला आहे. <clears throat> आजूबाजूच्या सगळ्या मानवांचा तो विचार करत आहे. या मानवांना या सगळ्या गोष्टी कधी मिळतील अशी तगमग त्याला लागली आहे. <clears throat> पोटभर खायला, अंगभर ल्यायला या सगळ्या भावा बहिणींना केव्हा मिळेल, या सर्वांना ज्ञानाचा प्रकाश कधी मिळेल, या सगळ्यांना सुखसमाधान कसं लाभेल याची चिंता त्या महर्षीला लागून राहिली आहे.
अहो, समर्थांचं सुद्धा असं एक मागणं आहे, राष्ट्राला जे जे काही हवं ना <coughs> त्याची भिक्षा प्रभूजवळ समर्थांनी त्या स्तोत्रात मागितली आहे. त्याला पावन भिक्षा असं सुंदर नाव दिलं आहे. पावन भिक्षा. विद्या दे, संगीत दे, गायन दे, सगळ्या हृदय आणि मंगलवस्तू त्यांनी मागितल्या आहेत. रुद्रसूक्तातला कवी समाजाच्या गरजा सांगत आहे आणि गरजा पुरव पुरवणाऱ्यांना, गरजा जे पुरवतात त्यांना तो वंदन करीत आहे. या ऋषीला अमंगल आणि अशुची कुठेही इवलंसुद्धा दिसत नाही. काय म्हणतात ते ऋषी? चर्मकारेभ्यो नमः, रथकारेभ्यो नमः, कुलालेभ्यो नमः. अरे चांबारा तुला नमस्कार, सुतारा तुला नमस्कार, अरे कुंभारा तुला नमस्कार. समाजपुरुषाची कर्ममय पूजा करणारे हे सगळे श्रमजीवी त्या थोर ऋषीला वंद्य वाटत आहेत. तो चांभाराला अस्पृश्य मानत नाही, कुंभाराला तुच्छ लेखत नाही. समाजाला जिवंत विचार देणाऱ्या विचारस्रष्ट्या इतकीच मडकी देणाऱ्याची सुद्धा तो योग्यता मानत आहे. There is nothing great or small, there is nothing <coughs> great or small in the eyes of God. देवाच्या दृष्टीनं समाजसेवेचं कोणतंही कर्म उच्च नाही किंवा तुच्छ पण नाही. उच्च पण नाही आणि तुच्छ पण नाही. ती ती सेवा कर्म करणारे मंगल आणि पवित्रच आहेत. परंतु रुद्रसूक्तातला ऋषी सेवा करणाऱ्यांना वंदन करतो आहे असे नाही, तर तो पतितांना सुद्धा प्रणाम करत आहे. मनुष्य पतित का होतात? समाजाच्या दोषामुळे ती पतित होतात. स्तेनानाम पतये नमः असं हा ऋषी म्हणत आहे. चोरांना, चोरांच्या नायकांना हा ऋषी प्रणाम करत आहे. हा ऋषी वेडा नाही. हो, चोर तरी चोरी का करतो हो? श्रीमंताच्या मुलाजवळ शेकडो खेळणी असतात, गरिबाच्या मुलाजवळ एकही नसतं. त्या गरिबाच्या मुलानं एखादं खेळणं चोरलं तर त्याला फटके मारतात. शेतात मरमरे तो काम करणाऱ्या मजुराला जेव्हा पोटभर खायला मिळत नाही तेव्हा तो धान्य चोरतो, यात त्याचा काय दोष?
तो चोर नाही, त्याला उपाशी ठेवणारा समाज चोर आहे. ऋषी कळकळून म्हणतो, अरे चोरानं तुम्ही चोर नाही, समाज नीट वागला ना तर तुम्हाला <coughs> चोरी करावी लागणार नाही. तुमच्यातली माणुसकी मी बघत आहे, तुमच्यातली दिव्यता मला दिसत आहे. तुमच्या आत्म्याचं वैभव दुसऱ्या दगडांना दिसलं नाही तरी निर्मल दृष्टी असणाऱ्या मला दिसल्याशिवाय कसं राहील. अद्वैताचा विसर पडलेल्या समाजात मग क्रांती होते. ईश्वर जगाला धडा देऊ इच्छितो. शेजारी भावाला तो रात्रंदिवस श्रम करीत असूनही राहायला नीट घर नाही, खायला पोटभर अन्न नाही, आणि मी माझ्या प्रचंड बंगल्यात रेडिओ ऐकत बसतो. ही भारतीय संस्कृती नाही. भारतीय संस्कृतीचा हा खून आहे. उपाशी लोकांना पाहून अहो दामाजीनं कोठार उघडी केली. घरात चोरी करायला आलेल्या माणसाला बघितलं. एकनाथ महाराज म्हणाले, अरे आणखीन थोडं घेऊन जा. चोरी करणाऱ्या माणसाला बघून आपणाला आपली लाज वाटायला हवी, आपल्या समाजाची चीड यायला हवी. <clears throat> अद्वैत म्हणजे थट्टा झाली आहे, थट्टा. भरल्या पोटी अद्वैताची चर्चा करीत बसतात, परंतु जीवनात अद्वैत आणणारा भगवान बुद्ध वाघिणीला उपाशी आणि आजारी बघतो आणि तिच्या तोंडात स्वतःची मांडी देतो. अद्वैताचा अनुभव घेणारा तुळशीदास झाड तोडणाऱ्या पुढे आपली मान करतो आणि ते फुलणारं फलणारं छाया देणारं चैतन्य चैतन्यमय झाड त्याचं रक्षण करायला बघतो. अद्वैताचा अनुभव घेणारा कमाल गवत कापायला रानात गेला होता. <clears throat> सुटे मंद वारा डुले सर्व रान असं दृश्य बघितलं, विरघळला. नको रे कापू, नको रे कापू असं जणू हे गवत सांगत आहे असं त्याला वाटलं. त्याच्या हातातला विळा गळून पडला. <laughs> अद्वैताचा अनुभव घेणाऱ्या ऋषीच्या आश्रमात वाघ आणि शेळी प्रेमानं नांदतात, हरिण सिंहाचे आयाळ खाजवतात, साप मुंगुसाला मिठी मारतो. आणि अद्वैत म्हणजे उत्तरोत्तर वाढणारं प्रेम, विश्वाला विश्वासाने आलिंगिणारं प्रेम. परंतु <clears throat> अद्वैताचा जन्म देणाऱ्या, अद्वैताला जन्म देणाऱ्या आणि अद्वैत जीवनात अनुभवू पाहणाऱ्या थोर संतांच्या या भरतभूमीत आज अद्वैताचा संपूर्ण अस्त झालेला आहे.
आम्हाला ना शेजारी ना पाजारी, आम्हाला आजूबाजूचं विराट दुःख दिसत नाही. आमचे कान बधीर झालेले आहेत, डोळे आंधळे झालेले आहेत, सर्वांना हृदय विकार झालेला आहे, सर्वांना हार्ट डिसीज झालेला आहे. वेदातला एक ऋषी हृदय पिळवटून सांगतोय, मोघमन्नं विंदते अप्रचेताः सत्यं ब्रवीमि वद इत्सतस्या नार्यमणं पुष्यति <clears throat> no सखायं केवलाघो भवती केवलादि. संकुचित दृष्टीच्या मनुष्याला मिळालेल्या धान्याच्या राशी फुकट आहेत. त्याच्या घरात साठवलेलं धान्य ते धान्य नव्हे, ते त्याचं मरण आहे. जो भावा बहिणीला देत नाही, योग्य माणसाला देत नाही, तसा केवळ स्वतःपुरतं बघणारा मनुष्य केवळ पापरूप आहे. आजूबाला आजूबाजूला लाखो कष्ट करणारे लोक अन्न वस्त्रहीन आहेत आणि आपल्या बंगल्यात कपड्यांचे ढीग आणि धान्यांचे कोठारं ठेवणं हे धोक्याचं आहे. ऋषी म्हणतो, तुमचा चक्काचूर करणारे ते बॉम्बगोळे आहेत. ऋषींचं हे म्हणणं आज इतर देशात अनुभवाला येत आहे आणि आपल्याही देशात येईल. अहो, नामदेवाने उपाशी कुत्र्याला तूप पोळी खाऊ घातली आणि त्यात संतांच्या भूमीत उपाशी माणसांची कोणी कदर करत नाही. कोणी अद्वैताचा अभिमानी शंकराचार्य संस्थानिकांना सांगत नाही, अरे कर कमी कर, कर कमी कर. सावकाराला सांगत नाही की व्याज कमी कर. कारखानदाराला सांगत नाही मजुरी वाढव आणि कामाचा थोडा वेळ कमी कर. सगळ्यांच्या पुड्या खाऊन पाद्यपूजा घेऊन संचार करणारे श्री जीवनात अद्वैत यावं म्हणून मरत आहेत का? आजच्या या साम्यवादाला हे संस्कृतीचे गप्पा मारणारे लोक हसतात, परंतु साम्यवाद म्हणजे तरी काय? एक प्रकारे कृतीत आणलेला वेदांत आहे. साम्यवाद म्हणजे एक प्रकारे कृतीत आणलेला वेदांत. हजारो वर्ष वेदांत घोकला जात आहे, कथापुराणातून सांगितलं जात आहे. वेदांत शिकवणाऱ्याला शिकवणाऱ्या समाजाला अशी विकलता काय यावी? आमचा पाया पोखरला जात होता. अद्वैत शिकवणाऱ्या समाजात द्वैताचा नुसता बुजबुजाट उडाला आहे. या बुजबुजाटात सुखशांती आणण्याचं काम साम्यवादी करत आहेत, प्रयत्न करत आहेत. आपण काय म्हणतो? सर्वेत्र सुखिनः सन्तु सर्वे सन्तु निरामयाः.
सगळे सुखी असू देत, सगळे निरोगी असू देत, <clears throat> असे मंत्र पुटपुटल्यामुळे सुख <clears throat> आणि आरोग्य निर्माण नाही होत. मंत्र म्हणजे ध्येय, आणि ते ध्येय कृतीत आणण्यासाठी मरायचं असतं, झिजायचं असतं. हे मंत्र पुटपुटताना किती लोकांना सुख नाही, किती लोकांना औषध नाही, किती लोकांना घाणेरड्या खोलीत राहावं लागतं, किती लोकांना स्वच्छ हवा नाही, स्वच्छ पाणी नाही, किती लोकांना आरोग्याचं ज्ञानसुद्धा नाही, याचा विचार तरी मनात येतो का? यायला हवा. आपल्या लोकात सर्वत्र दंभ बोकाळला आहे. <clears throat> ओठावर महान वचनं आहेत, पोटात काही नाही. परंतु धर्म <clears throat> जीवनात आल्याशिवाय जीवन सुंदर होणार नाही. <clears throat> अहो, भाकरीचा तुकडा नुसता ओठावर ठेवून भागत नाही, तो पोटात जायला लागतो आणि तेव्हाच शरीर सतेज होईल, सव समर्थ होईल. थोर वचनं जेव्हा कृतीत उतरतील तेव्हाच समाज सुखी होईल, आरोग्य संपन्न होईल. साम्यवादी हे मंत्र पुटपुटत बसणार नाहीत. या महान मंत्राचा आचार केव्हा सुरू होईल याची उत्कट तळमळ त्यांना लागली आहे. <coughs> यासाठी ते तडफडत आहेत. ते म्हणतात धर्मबिर्म आम्हाला काही कळत नाही, परंतु खरा धर्म खरं बघितलं तर तेच आचरू पाहत आहेत. सर्वांना खायला प्यायला देऊ असं त्यांचा विचार आहे. समाजातला अन्याय, दैन्य, दास्य दूर करायला बघत आहेत. <clears throat> समाजातले दुर्गुण दूर करायचे असतील तर अद्वैत जीवनात आणा, आपणावरून दुसऱ्याला ओळखायला शिका असं ते सांगत आहेत. ते स्वतःला भाई म्हणून घेत आहेत. आपण सारे भाई भाई, अमृतस्य पुत्रः. या अमृतरूपी चैतन्याची आपण सगळी लेकरं आहोत. या एका ठिकाणी खपूया, एका ठिकाणी खाऊया, एका ठिकाणी खेळू, एका ठिकाणी शिकू, एका ठिकाणी गाऊ, हसू, असं हे साम्यवादी म्हणत आहेत. ऋषींच्या आश्रमातल्या प्रेमाच्या प्रभावामुळे साप आणि मुंगूस एके ठिकाणी राहत. हे ध्येय आपणापासून पुष्कळ दूर आहे, ही गोष्ट खरी आहे. मनुष्य आपल्या प्रेम प्रकर्षानं विश्वातले सगळं विरोध सगळे विरोध दूर करतो आहे, हे ध्येय कदाचित <coughs> आपल्या दृष्टीत येत नसेल.
परंतु सगळ्या मानवजातीनं तरी प्रेमानं एकत्र नांदावं, यात काय कठीण आहे? यात काय कठीण आहे? या भरतभूमीत हा प्रयोग <clears throat> ऋषी करू पाहत होते. अद्वैताचा तारक मंत्र देऊन ते प्रेमैक्य निर्माण करू पाहत होते. परंतु त्यांची परंपरा <clears throat> पुढे चालवू पाहणारे सगळेच लोक भेदभाव माजवत आहेत, वैषम्य वाढवत आहेत. ही सृष्टी एक प्रकारे अद्वैत शिकवत आहे. मेघ सगळं पाणी देऊन टाकतात, झाडं फळं देऊन टाकतात, फुलं सुगंध देऊन टाकतात, नद्या <clears throat> ओलावा देऊन टाकतात, <clears throat> चंद्र सूर्य प्रकाश देतात. जे जे काही आहे ते ते सगळं सर्वांना देऊया, सर्व मिळून उपभोग घेऊ. आकाशातले सगळे तारे सर्वांसाठी आहेत, देवाचं जीवनप्रद वारे सर्वांसाठी आहेत. परंतु मनुष्य भिंती बांधतो, स्वतःच्या मालकीच्या इस्टेटी तयार करायला लागतो. जमीन सर्वांची आहे, सगळे मिळून ती कसूया, पिकवूया. परंतु मनुष्य त्यातला तुकडा अलग करतो आणि सांगतो, हा माझा तुकडा. अज्ञानानं जगात अशांती उत्पन्न होते, <clears throat> द्वेष मत्सर उत्पन्न होतात. स्वतःला समाजात बुडवायला हवं, पिंडाला ब्रह्मांडात बुडवायला हवं. व्यक्ती शेवटी समाजासाठी आहे, दगड इमारतीसाठी आहे, बिंदू हा सिंधूसाठी आहे. हे अद्वैत कोण बघतो, कोण अनुभवतो? <clears throat> हे अद्वैत जीवनात आणणं म्हणजे केवढा आनंद आहे. ज्याला लाखो भाऊ सर्वत्र दिसतात त्याला केवढी कृतकृत्यता वाटेल. संतांना हीच तहान होती आणि हेच वेड होतं. <clears throat> ऐसे भाग्य कधी लाहता होईन, अवघे जन अवघे देखे जन ब्रह्मरूप. मग तया सुखा अंत नाही पार, आनंदे सागर हेलावती. अवघा समाज ज्याला स्वतः इतकाच पूज्य वाटतो, प्रिय वाटतो, <clears throat> त्याच्या भाग्याचं कोण वर्णन करील? जिकडे तिकडे देखे उभा आणि अवघा चैतन्याचा गाभा. जिकडे तिकडे चैतन्यमय मूर्ती दिसत आहे, दगडा धोंड्यातही चैतन्य बघून डोलणारा संत मानवातलं चैतन्य नाही का बघणार? <clears throat> जेथे तेथे देखे तुझीच पाऊले, जेथे तेथे देखे तुझीच पाऊले, सर्वत्र संचले तुझे रूप, तुझे रूप, सर्वत्र संचले तुझे रूप. सर्वत्र तेच स्वरूप आहे, चैतन्यमय आत्म्याचं स्वरूप आहे. या चैतन्यमय मूर्तीची सेवा करायला संत तडफडत असतो. त्याला वाटतं सहस्र हात असते तर सहस्र चालत्या बोलत्या मूर्तींना वस्त्र नेसवली असती, जेवायला घातलं असतं, खायला घातलं असतं. परंतु लाखो वस्त्रहीन अन्नहीन चैतन्यमय देवाची पूजा करायला कोण उभा राहतो? अद्वैत म्हणजे मरण आहे, स्वतःचं मरण. आपुले मरण पाहिले म्या डोळा. स्वतः मेल्याशिवाय या आसमंतात पसरलेल्या परमेश्वराचं दर्शन होणार नाही. <clears throat> म्हणजे काय? <clears throat> स्वतःचा अहंकार कमी करा, स्वतःची पूजा कमी करा. जसं जसं तुमचे अहमचं रूप क्षुद्र होत जाईल तसं तसं परब्रह्म तुम्हाला दिसायला लागेल. बुद्धानं स्वतःचं निर्माण केलं, स्वतःला मालवून टाकलं, तेव्हा त्याला सगळ्या चराचराला अपरंपार प्रेम देता आलं. अद्वैताचा उच्चार म्हणजे स्वतःच्या स्वार्थी सुखावर निखारा. तुका म्हणे व्हावी प्राणासवे तुटी, तुका म्हणे व्हावी प्राणासवे तुटी, नाहीतरी गोष्टी बोलू नये. प्राण द्यायला तयार असाल तर वेदांताच्या वल्गना करा. दुसऱ्यासाठी दोन दिडक्याच नव्हे, सर्व सर्वस्व अर्पण करायला तयार होणं म्हणजे अद्वैताची दीक्षा. जीवा तडी आंथरिती जीव आपुला. आपल्या प्राणाच्या पायघड्या दुसऱ्यासाठी आनंदाने घालणारे ते अद्वैताचे अधिकारी. शंकराचार्यांच्या अद्वैत तत्वज्ञानाच्या सिंहगर्जनेनं इतर तत्वज्ञान पळून गेली असं म्हणतात. सिंह बघताच कोल्ही कुत्रीच नव्हे, प्रचंड हत्तींचीही तारांबळ उडते. आणि शंकराचार्यांच्या अद्वैतामुळे द्वैतवादी पळाले, परंतु समाजातलं द्वैत पळालं नाही हो. समाजातला दंभ, आलस्य, अज्ञान, रूढी, भेदभाव, उच्च नीचपणा, स्पृश्य स्पृश्य अस्पृश्य, वैषम्य, दारिद्र्य, दैन्य, दास्य, दुबळेपणा, भ्याडपणा या गोष्टी पळाल्या नाहीत.
ही सगळी द्वैताची प्रजा आहे. समाजात दुजाभाव असला <clears throat> म्हणजे हे सगळं भीषण चित्र दृष्टीला पडतं. भारतीय समाजात तोंडातलं अद्वैत समाजातल्या रोजच्या आजारात अल्पस्वल्पही अल्पस्वल्पसुद्धा जरी दाखवायला कोणी मनापासून झटलं ना, तर भारताला अशी अधोगती येणार नाही. हो, थोर स्वामी विवेकानंद म्हणून गेले खेदानं म्हणत. <clears throat> काय म्हणत विवेकानंद म्हणत, नीट ऐकूया. हिंदू धर्मा इतकी तत्व सांगणारा दुसरा धर्म नाही. हिंदू धर्मा इतकी तत्व सांगणारा दुसरा धर्म नाही. आणि हिंदू लोका इतके प्रत्यक्ष आचारात अनुदार असणारे लोकही अन्यत्र सापडणार नाहीत. हिंदू लोका इतके प्रत्यक्ष आचारात अनुदार असणारे लोकसुद्धा अन्यत्र सापडणार नाहीत, हे विवेकानंदांचं वाक्य आहे. शेकडो वर्ष अद्वैताचे डंके वाजत आहेत, परंतु रानातल्या रानटी लोकांजवळ आमचे मठ सोडून आम्ही कधी गेलो नाही. कातकरी, भिल्ल, गोंड शेकडो जाती त्यांच्यापासून अहंकारानं आम्ही दूर राहिलो. अद्वैतावर भाष्य लिहिली <clears throat> आणि ती वाचणारे प्रत्यक्ष रोजच्या व्यवहारात अद्वैत शून्य दृष्टीनं वागायला लागले. <clears throat> अद्वैत हा भारतीय संस्कृतीचा आत्मा आहे. या तत्वाचा उत्तरोत्तर जीवनात अधिक अधिक अनुभव घेत जाणं म्हणजे भारतीय संस्कृतीत भर घालणं. आपल्या सगळ्या अंतर्बाह्य कृतीतून अद्वैताचा सुगंध जसा जसा यायला लागेल <clears throat> तसा तसा भारतीय संस्कृतीचा आत्मा आपल्याला <clears throat> समजायला लागला असं म्हणता येईल. तोपर्यंत <clears throat> या संस्कृतीचं नाव उच्चारणंसुद्धा त्या थोर ऋषींची आणि त्या थोर संतांची केवळ विटंबना आहे, दुसरं काय. क्रमाक्रमाने साने गुरुजींच्या भारतीय संस्कृती या अमूल्य ग्रंथातले लेख आपण वाचणार आहोत. अवश्य लाभ घ्या, एकमेकांना सांगा. हा भारतीय संस्कृती हा ग्रंथ फार दुर्मिळ आहे आणि श्यामच्या आई पलीकडे साने गुरुजींनी फार काय लिहिलेलं आहे याची फार कमी लोकांना कल्पना आहे. अवश्य लाभ घ्या. थांबूया इथेच.